नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आता करेक्ट सहा वाजलेले आणि मी आज व्हिडिओ आहे ना चहासोबत सुरुवात करते. हे या चहा घ्यायला. तर मस्त चहा केली आहे मलाई वगैरे टाकून. आणि आता सहा वाजता आहे, आमच्याकडे पाहुणे आलेले होते, पाहुणे वगैरे गेले, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करायला मला वेळ भेटला नाही. तर म्हटलं आता व्हिडिओला स्टार्ट करते. आणि आज आहे ना मी मी ना अलमारी वगैरे पूर्ण क्लीन केल्या, म्हणजे मी यांनी पण मला हेल्प करू लागली, म्हणजे यांनीच केली बुवा पूर्ण, मी फक्त त्यांच्याजवळ बसलेली होती. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे जे, पण आता मी ना पहिले चहा घेऊन घेते. बाहेर आहे ना इतकं छान वातावरण आहे आज, म्हणजे ती कंटिन्यू पाऊस पडतोय आज आमच्याकडे. तर मस्त थंड वातावरण झालेलं आहे आणि आज खरं वाटतंय पावसाचे दिवस. तर इतकं छान वातावरण आहे, तुम्हाला दाखवते, मस्त वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस आहे. संध्याकाळचा चहा, बाहेर पाऊस पडतोय, आ हा हा खूप छान. कसं झाला, मी पहिले चम्मच काढून घेते, नाही तर माझ्या तोंडाला लागून जाईल. पाहुण्यांना कप काढलेले होते, त्याच्यातच मी चहा घेते. तुम्हाला सांगते चहा कसा झालाय. तर स्पेशल दुधाचा चहा आहे, हम्म खूप छान झालाय. तर चला मी ना पहिले ना चहा घेऊन घेते, मग मी आज अलमारी कपाट कसं लावलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. त्यांना म्हटलं बाहेर चला चहा प्यायला, खूप छान वाटतंय आणि वातावरण इतकं छान झालेलं आहे, खूप मस्त. तर चहा घेते मी आणि मग बोलते तुमच्याशी. तर चहा वगैरे घेतले आणि कपाट दाखवते मी तुम्हाला पहिले. बाकीचा पसारा तसाच पडलेला आहे माझावाला आणि तो आता उद्या करणार आहे, कारण की आता स्वयंपाकची पण वेळ होऊन गेली आहे. यांना म्हटलं मी आता ते काही आवरत नाही. आणि इतकं छान वाटतंय ना घर कपाट. थांबा मी तुम्हाला पूर्ण दाखवते. हा पूर्ण त्यांनी असे, आणि ह्या साड्या आहे ना माझ्याकडनं आहे ना महात होत्या पूर्ण कपाटात, आणि त्यांनी व्यवस्थित लावून दिल्या. ते म्हणे थांब आपण एक हे करू, आणि मस्त रोल करून त्यांनी अशा लावून दिल्या. हे बघ, आणि इकडे ड्रेस लावले, आणि जे खराब ड्रेस होते ना ते मी काढून टाकले, बाकीचे बाकीचे इथं पडलेले आहे. आणि हे बघा इथं अजून साड्या पडलेल्या आहे, बाकीच्या लावायच्या बाकी आहे. आणि हे लाईट गेली वाटतं. आणि इतकं छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय कपाट बघून, नाहीतर आहे ना कपाट खोलायची इच्छाच होत नव्हती माझी. तू बाजूला होते का? नाही, निघ खालून निघ. तर गुडिया राणी पण गडबड करते, लाईट पण गेली. हे बघ मस्त वाटतंय. आणि हे कप्पे भरून जातील, आता उद्याच करणार म्हटलं, आता स्वयंपाक करून घेते पहिले. तर चला लावून देते.
तर गुडिया राणीने पण हेल्प केली, असं नाही आहे गुडिया राणीने केली नाही बुवा असं. दरवाजा लाव बेटा टॉयलेट. तर ते हे बघ एवढं पडलेलं आहे अजून ढीर. आणि बाहेरसुद्धा अजून कपड्यांच्या म्हणजे चार पाच साड्या माझ्या धुण्यामध्ये आहे आणि बाकीचे कपडे वरती आहे, ते पण आणि लावावे लागतील. इकडे तिकडे ठेवलेले कपाटात माहतच नव्हते म्हणून मी बा इकडं तिकडं ठेवून दिलेल्या होत्या, ते ते आता पूर्ण <laughs> मला तिथं ठेवावे लागतील. आता बाकीचं काम उद्या करणार आहे. आणि आता बनवते मी खिचडी. भांडे पडलेले होते, भांडे घासले मी चहा पिऊन. तर भांडे बघ, भांडे सर्व आवरून घेतले. पाहुणे बसले ना त्याच्यामुळे वेळ झाला आणि व्हिडिओ करायला पण आज कंटाळा आला होता आणि मनसुद्धा लागत नव्हतं माझं आज व्हिडिओ करायला, त्याच्यामुळे मी सकाळी व्हिडिओ काही केला नाही. आता बनवते खिचडी. खिचडीची पूर्ण तयारी करून ठेवलेली मी आणि लाईट नाही त्याच्यामुळं दिसत नाही. एक मिनटं, हा लाईट लावून बघते. तर हे बघ इकडचा लाईट लावला ना मला आहे ना ते डोळ्यावरती कसं तरी होतं, त्याच्यामुळे मी इकडचा लाईट लावत नाही. फक्त इकडे ट्यूबलाईट लावलेली आहे ना ती लावते आणि वरचे लाईट लावते. तर इथं मी तांदूळ घेऊन घेतलेले, त्यांना साफ करत होते तेवढ्या त्यांना बाहेरून आवाज आला, तर ॲक्सिडेंट झाला बाहेर थोडासा, म्हणजे पडले ते दादा, काही लागलं वगैरे काही नाही एवढं, पण एकदम जोरात आवाज आला, तशीच मी पळत गेली आणि माझं अजून थरकं भरल्यासारखं होतंय. इथं मी खिचडीची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे आणि खिचडी हे टाकणार आहे, यांना सांगते मी खिचडी टाकायचं, तर हे म्हणे मी टाकतोय, तर मग मला असं काढून द्यावं लागतं त्यांना. इथं मी गरम मसाला घेतला आहे, तिखट, हळद, म धनिया पावडर, मीठसुद्धा टाकून देते मी. इथं आपली तुरीची डाळ घेतली आहे, शेंगदाणे, टमाटा, जिरं, कढीपत्ता, कांदा, बटाटा. डॉक्टरने मला बटाटा खायला नाही सांगितलं आहे म्हणून मी छोटाच टाकते, जास्त टाकत नाही. आणि खिचडीसुद्धा नाही सांगितली मला, तांदूळ वगैरे भात वगैरे काहीच खाऊ नका म्हणे ताई. पण आता कंटाळा येतोय मला आणि आता बघा किती वाजून गेले, वेळ भेटला नाही. आणि आज मी ना खानदेशी व्हिडिओ टाकलेले, नक्की बघा, खूप छान व्हिडिओ केलेले. गुड्या राणीने बनवली ड्रॉइंग, हे बघा गणपतीची, आणि खूप छान अशी म्हणजे केव्हाची लागलेली. तोंड कापलं होते आणि तिने बघा कसा टीका लावलाय. केरळ आम्हाला येत आहे, आम्हाला म्हणजे फोन येऊन गेला तर मूगडाळच्या भज्या येत आहे बुवा असं, तर आम्ही मूगडाळच्या भज्या खाणार पहिले आणि मग खिचडी टाकायला जाणार. काय आण <laughs> मूंग भजी उनी आमले पार्सल.
भजी भजी.
<laughs> तुम्ही करी का?
हा हा, आता चालूच बनवणार म्हणून
तुम्ही करी? हा का? हा का? चल वास तर एकदम भारी ना, डायरेक्ट हॉटेल सारखा वास ना, मस्त. थांब इथं खोल, प्लेट आणते.
बापरे, मिरच्या मिरच्या काढी कुडी सण.
घर करी का?
हा दादा तेच घर खावा पुरता करी ना. पाऊस चाल. हे काढ, पिशवी काढ. आणि हॉटेलवालेच येते दादा, भाऊ मानलेले हे. वाव, मस्त करी हो. हे बघ. तर इतकी छान गुडिया राणी बसली खायला. हे बघ. आणि खाऊन बघते, मिरची सुद्धा दळून दिली ना. हम्म, भारी. खाऊन घ्या मग, गरम गरम मस्त लागतं ते, गरम गरमच चांगले लागतं. आणि त्यांचे ना स्वतःचे हॉटेल आहे आणि ते दादांना काही ना काही करत राहता. मस्त लागतंय, खा. तुला आवडली का? उद्या आपण करू. तर चला आता आम्ही ना ते पहिले खाऊन घेतो गरम गरम. पाण्याचा ग्लास भरून देते मी यांना आणि मग स्वयंपाकला लागणार, कारण की ना कृष्णा उशीर येतो आणि त्याच्यामुळे जेवायला मग आता गरम गरम खिचडी करू म्हटलं. तर आमचे साहेब टाकताय खिचडी. खिचडी तर एकदम भारी जमते हो. दे स्टाईल दाखवते मी तुम्हाला <laughs> कशी. एक बाजूला करा. हा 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 हा. आता पाणी वगैरे टाकून देतील ते, मी जाते आणि मी रिलॅक्स राहते. आता दोन दिवसापासून ना खूप रिलॅक्स राहते, असं नाही आहे करू लागतं. आहे आवाज टी व्हीचा आवाज तर कॉपीराईट येऊन जातं आवाज जर राहिला तर. गुडिया तुला सांगितलं मी टी व्हीचा आवाज कमी कर बुवा असं, माझ्याकडे काय पाहते. तर ते टाकताय खिचडी. आता मी बसते थोडा वेळ टी व्ही पाहते, ते टाकून येतील आता. फक्त कोथिंबीर कापायची राहिली आणि डाळ तांदूळ वगैरे. आणि त्यांना माहिती राहतं पाणी वगैरे किती काय टाकायचं आहे तर. आणि केळीचे पानं पडलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. इतके छान असे कवळे कवळे पानं. मला आहे ना म्हणजे ना आमचं गावाचं आठवलं. आम्ही ना केळीचे पानं पाहुणे रावणे आले का कायम केळीचं पा म्हणजे केळ्याच्या पाण्यावरती जेवण करतो. अजून सुद्धा गेलं की केळीचे पानं घेऊन येतो आणि जेवायला बसतो मस्त. म्हटलं आज आपण तसंच करू. मला लक्षात आलं म्हटलं खिचडी वगैरे, खिचडी काही पापड बी उडदाचे पाप गहू तांदूळचे पापड भाजीन मी आज मस्त. पावसाचं वातावरण, भजी खाल्ली गेली आणि बसलंय आता मस्त थंडगार वातावरण आहे. तर चला रेडी झालाय आमचा ताट आणि एकच ताट केलेलं आहे ते. वा मस्त, हे बघ किती छान झाले. टाकू का?
नाही.
नाही. <laughs> के ना जे पानवर एकदम व्यवस्थित मस्त वाटत जेवायला, माहिती का तुम्हाला? काय माहिती?
नाही, मला कुठं माहित. कुत्रा तुला छत्री घ्यायला सांगितलं.
मस्त तेल टाकते खिचडीमध्ये. हा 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 हा
दिल है की मान.
मस्त ताट झाला रेडी. चल ग, गुडिया राणीची ड्रॉइंग अजून परत दुसरी कंप्लीट केली. दुसरी बनवते का ग गुडिया राणी? दुसरी बनवते. आणि ती ती पूर्ण झाली, दाखव. आणि आमचा सुट्टीचा दिवस असा जातो ड्रॉइंग काढण्यात. छान काढली. चल जेवण कर चल. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. आता जेवण करते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.